केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सगुणं तं नमामि. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे. 2-3 वर्ष झाले या पदयात्रेमध्ये स्वतंत्र अशा प्रकारचा सहभाग नोंदवल्यानंतर पदयात्रा जिथे जिथे जाते, ज्या ज्या ग्रामाला जाते तिथे यथोचित प्रकारचा स्वागत होतं. पण अशा प्रकारची आतिषबाजी आजपर्यंत कोणत्याही ग्रामानं केलेली नाही. आणि हे एका वर्षाचं नाही, हे दरवर्षीचं आहे. आतिषबाजी म्हणजे ज्ञानाचं प्रतीक आहे. जिथं अज्ञानाचा नाश होऊन, तिमिराचा नाश होऊन ज्ञान तेज उगवतं. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्मी सूर्य पाहो, जो जे वांशिल ते लाभो प्राणी जात. जे अंधार आहे ते ज्ञानाच्या साह्याने, भक्तीच्या साह्याने नष्ट होऊन चैतन्यमय प्रकाशाचा सूर्य समस्त विश्वाला लागतो. जे अमंगल या भुवनी ते ते लोपो शूलपाणी. या ग्रामाला पुण्यग्राम बनवण्याकरिता ज्या प्रकारे आपण दररोज स्नान आदी नित्यकर्म करतो, तुम्ही करता का? का आता पदयात्रा निघाली म्हणून उशीर झाले म्हणून तसंच निघता? कारण जे शरीरावर जो मळ असतो ते स्वच्छ करण्याकरिता स्नान गरजेचं आहे. त्याकरिता जानवळ येथे वर्षभराचं जे काही मळ येतं ते आजच्या दिवशी त्याचं निरसन होऊन जातं. ज्या प्रकारे राष्ट्रसंतांना बघितल्यानंतर मनामध्ये एक दिव्य चैतन्याचा आभास होतो, एक दिव्य तेजाचा आभास होतो, त्या प्रकारे राष्ट्रसंतांच्या भक्तांना त्यांचं पाऊल या ग्रामामध्ये स्पर्श केल्यानंतर हे ग्राम अगदी पुण्य पावन आणि शिवनामाने दगदगीत उठतं. आणि हे सगळं कुणामुळं जर घडलं असेल तर ह्या माणसामुळे घडलेलं आहे. एवढं वय झालं असताना सुद्धा कितीही थंडी असो व कोणतीही परिस्थिती असो, मठाच्या सप्त्याला आवर्जून येणार. भक्ती स्थळावर जो काही कार्यक्रम असेल आपण तर येणार, पण आपल्यासोबत सगळ्यांना घेऊन जाणार. आणि ह्यांच्यामुळे तुमच्या समस्त गावकरी मंडळीला राष्ट्रसंतांचा लाभ झाला. साह्य हो एकमेका भजू कैलास नायका. आणि अशाच प्रकारची दिव्य चेतना तुमच्या आणि आमच्या मनामध्ये अखंडितपणे रुजलेली आहे आणि त्याची वाढ योग्य रीतीने व्हावी त्याकरता आजही ही पदयात्रा अविरतपणे चालू आहे. आणि असे अनेक जरी काळ निघून गेला, काळ फार शक्तिशाली आहे, फार ताकदवान आहे.
पण तो काळ सुद्धा या पदयात्रेमध्ये, या पदयात्रेला काहीही करू शकणार नाही. कारण आज्ञा असे कळी काळा शिवभक्ता वंदावे. आणि अशाच प्रकारचं त्या संत शिरोमणी मन्मथ माऊलींची कृपा आणि राष्ट्र संतांचा सहवास आपल्यामध्ये आजही अनुभवला जातो. या पदयात्रेमध्ये आप्पांचे ज्वलंत उदाहरण आणि त्यांचे साक्षात्कार आजही आहेत. म्हणून तुम्ही अशा या पदयात्रेसाठी दिव्य अशा प्रकारचा स्वागत समारोह करता आणि या पदयात्रेची जी काही गरज आहे ती पुरवता. त्याकरता शिवयोगिनेन संतृप्ते तृप्तिर्भवति शंकरा तंतृप्त्या तन्मयो विश्वम तृप्तिमेति चराचर. सांबजे नमः पार्वतीपते शिव हर हर. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की, राष्ट्रसंत
सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय.
शिवाचार्य महाराज की.
युवा संत श्री गुरु राजशेखर शिव.